नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण कापूस पिकामध्ये दुसरे खत व्यवस्थापन कधी करावे, सोबतच आपण कोणकोणत्या घटकांचा या खत व्यवस्थापनामध्ये वापर करणे गरजेचे आहे, जेणेकरून येणाऱ्या काळामध्ये आपल्या कापूस पिकामध्ये जे काही बोंडाचा आकार, वजन, सोबतच अधिकाधिक पात्याची संख्या लागण्यासाठी आपण कोणकोणत्या घटकांचा याच्यामध्ये वापर करणे आवश्यक आहे याची माहिती बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि शेतीविषयक नवनवीन माहितीसाठी आपल्या मी शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. शेतकरी मित्रांनो, कापूस पिकामध्ये दुसरे खत व्यवस्थापन करत असताना आपले पहिले खत व्यवस्थापन झाल्यानंतर आपण वीस ते पंचवीस दिवसानंतर करू शकता किंवा आपले कापूस पीक पेरणीपासून पन्नास ते साठ दिवसानंतर झाल्यानंतर आपण या कापूस पिकामध्ये दुसरे खत व्यवस्थापन नक्कीच करू शकता. शेतकरी मित्रांनो, या काळामध्ये आपल्या कापूस पिकामध्ये बऱ्यापैकी पाती अवस्था झालेली पाहायला मिळते. सोबतच आपल्या कापूस पिकामध्ये पातीचे रूपांतर हे बोंडामध्ये झालेले सुद्धा पाहायला मिळत असते. तर शेतकरी मित्रांनो, या अवस्थेमध्ये कापूस पीक आपले असताना आपल्याला नत्राचा वापर त्या ठिकाणी कमी करणे गरजेचे आहे. सोबतच आपल्याला पोटॅश आणि फॉस्फरस या दोन अन्नद्रव्याचा वापर त्या ठिकाणी जास्तीत जास्त करणे गरजेचे आहे, जेणेकरून येणाऱ्या काळामध्ये जे काही बोंडाचं वजन आणि आकार त्या ठिकाणी वाढण्यास मदत होणार आहे. सोबतच अधिकाधिक फुलधारणा आणि फुलांचे रूपांतर त्यामध्ये पातीमध्ये होण्यासाठी आपल्याला या घटकांचा वापर करणे आवश्यक आहे. तर शेतकरी मित्रांनो, या कापूस पिकामध्ये नत्र, स्फुरद, पालाश या मूलभूत अन्नद्रव्यासोबतच आपल्याला दुय्यम अन्नद्रव्याची देखील गरज त्या ठिकाणी असते. त्यामुळे आपल्याला दोन्ही कॉम्बिनेशन करून हे कापूस पिकाला दुसरे खत देणे महत्त्वाचे ठरते. तर शेतकरी मित्रांनो, आता खत व्यवस्थापन करत असताना आपण डी ए पी या खताचा त्या ठिकाणी नक्कीच वापर करू शकता. शेतकरी मित्रांनो, डी ए पीमध्ये आपल्याला अठरा टक्के नत्र, त्यासोबतच शेहेचाळीस टक्के फॉस्फरसची मात्रा पाहायला मिळते. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला नक्कीच याच्यामध्ये पोटॅशची मात्रा ही पाहायला मिळत नाही. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला या डी ए पी खतासोबतच आपल्याला तीस kilo M O P potash टाकणे गरजेचे आहे. त्यासोबतच शेतकरी मित्रांनो, आपल्याला या खतासोबत मॅग्नेशियम सल्फेटसुद्धा पंचवीस किलो एका एकरामध्ये टाकणे गरजेचे आहे. डी ए पी एकरी एक बॅग, त्यासोबतच तीस kilo M O P potash आणि मॅग्नेशियम सल्फेट पंचवीस किलो अशा प्रकारे बेसल डोस आपल्याला कापूस पिकामध्ये एका एकरामध्ये देणे आवश्यक आहे. किंवा शेतकरी मित्रांनो, आपण दहा सव्वीस सव्वीस या खताचा देखील त्यामध्ये वापर करू शकता. याच्यामध्ये दहा टक्के नत्र, सव्वीस टक्के स्फुरद आणि सव्वीस टक्के पालाश अशा प्रकारे तीनही अन्नद्रव्य आपल्याला एकाच खतामध्ये पाहायला मिळते. याच्यासोबत सुद्धा शेतकरी मित्रांनो, आपल्याला मॅग्नेशियम सल्फेट पंचवीस किलो, त्यासोबतच आपल्याला एम ओ पी पोटॅश हे आपल्याला वीस ते पंचवीस किलो टाकणे गरजेचे आहे. किंवा शेतकरी मित्रांनो, आपण बारा बत्तीस सोळा या खताचा सुद्धा वापर त्याप्रमाणे करू शकता. तर याचा वापर करत असताना आपल्याला एका एकरामध्ये एक बॅग देणे गरजेचे आहे. या खतासोबत सुद्धा शेतकरी मित्रांनो, आपल्याला मॅग्नेशियम सल्फेट आणि एम ओ पी पोटॅश हे मात्रा देणे आवश्यक आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपल्या कापूस पिकामध्ये खत व्यवस्थापन करत असताना जमिनीमध्ये योग्य ओलावा असणे अत्यंत आवश्यक आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, कापूस पिकामध्ये खत दिल्यानंतर योग्य मातीमध्ये खत हे मिसळून देणेसुद्धा गरजेचे आहे किंवा आपले खत खतावर माती त्या ठिकाणी पडणे महत्त्वाचे आहे, जेणेकरून शंभर टक्के खत खतामधील घटक आपल्या कापूस पिकामध्ये लागू होण्यासाठी त्या ठिकाणी मदत होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, माहिती कशी वाटली नक्की कमेंट करा. आपण आपल्या कापूस पिकाला कोणते खत व्यवस्थापन यावर्षी केलेले आहे त्याचे कमेंटसुद्धा सांगा, जेणेकरून इतर शेतकऱ्यांना त्या माहितीबद्दल फायदा होणार आहे. सोबतच हा व्हिडिओ जास्तीत जास्त कापूस उत्पादक शेतकऱ्यांना शेअर करा. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल, माहिती जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. शेतकरी मित्रांनो, धन्यवाद.